नमस्कार मैत्रिणींनो, tasty treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाला जे shengdanyacha zhunka किंवा जी शेंगदाण्याची आमटी बनवतोय ती पाहणार आहोत. एकदम चवीला छान होते, तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी 4 लोकांच्यासाठी बनवणार आहे. तर मी 1 वाटी होईल एवढे शेंगदाणे भाजून त्याची वरची सालं काढून घेतलेली आहेत. तर आता त्याच्यामध्ये आपण 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या ह्या तिखट आहेत म्हणून मी 3 वापरलेल्या आहेत आणि तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवले तरी चालेल. तर आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे मिक्सरला लावून घेऊया. एकदम बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे झुणकाही एकदम छान होतो. तर मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे बघा अशा पद्धतीने. तर आता ह्या झुणक्यामध्ये घालण्यासाठी आपण बटाटे घेऊया. मी बटाटे 2 कुकरला लावून उकडून घेतलेले आहेत, त्याची वरची सालेही काढून घेतलेली आहेत. तर आता आपण त्याचे छोटे छोटे काप करून घेऊया अशा पद्धतीने. तर बटाटे चिरून झाल्यानंतर आता आपण झुणक्याला तडका देऊन घेऊया किंवा आमटीला. तर मी गॅस पेटवला आहे. गॅसवर एक पातेलं ठेवायचं आणि पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा होईल एवढं मी तेल घातलेलं आहे. आणि तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडली की मग त्याच्यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत 8 ते 10. हे चांगलं भाजू द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये जे आपण शेंगदाण्याची पेस्ट करून घेतलेली आहे किंवा जो मसाला करून घेतलेला आहे तो घालायचा आणि पूर्ण भाजून घ्यायचा आहे मसाला. मसाला भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, कारण की शेंगदाणे आपण पहिल्यांदाच भाजून घेतलेले आहेत. तर आता थोडंसं ह्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे चवसुद्धा खूप छान येते. आणि मिक्सीच्या जारमध्ये थोडंसं पाणी घालून आपण आता त्याच्यामध्ये घालूया. आणि तुम्हाला जसा म्हणजे घट किंवा पातळ जसा झुणका आवडतो तसं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर आम्हाला थोडंसं पातळ लागतो त्यामुळे मी थोडा पातळ केलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण जे बटाटे उकडून घेतलेले आहेत ते घालूया. आणि बटाटे घातल्यानंतर आपण ह्याला एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या पदार्थांचा जो चव आहे ती खूप छान उतरते त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये मीठ जे आहे ते झुणक्याला उकळी आल्यानंतरच आपण घालायचं.
तर 1-2 मिनटं लागलेले आहेत उकळी येण्यासाठी. तर बघा किती छान उकळी आलेली आहे झुणक्याला. तर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, नाही उतू जातं. तर आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि मीठ घातल्यानंतर आणखी 1-2 मिनटं आपण ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर झुणका तयार आहे, बघू शकता किती छान झाला आहे आणि चवीला सुद्धा खूप छान होतो. तर एकदा रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.